मुलांनो, मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे, ज्या कथेचं नाव आहे पेराल ते उगवेल. एक बाई असते, गृहिणी असते बिचारी. मुलगा तिचा विदेशामध्ये शिकायला असतो. घरामध्ये दोघच पती पत्नी राहत असतात आणि ती बाई रोज आपला स्वयंपाक झाल्यानंतर स्वयंपाकामध्ये एक भाकरी जास्त टाकायची आणि ती टाकलेली गरम गरम भाकरी आपल्या घराच्या खिडकीच्या बाहेरून नेऊन ठेवायची. ती भाकरी खाण्यासाठी रोज एक भिकारी त्या खिडकीजवळ यायचा, ती भाकरी घ्यायचा आणि जाता जाता एक वाक्य पुटपुटायचं. ते वाक्य असं होतं, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळ राहील, तुम्ही जे चांगलं कराल ते तुमच्याकडे परत येईल. असं म्हणायचं, निघून जायचं. त्या बाईला काही त्या वाक्याचा अर्थ समजायचा नाही. हा तिचा नित्यक्रम नेहमी चालू होता. ती रोज उठली की आपला स्वयंपाक झाला की एक भाकरी त्या खिडकीच्या बाहेर आणून नेऊन ठेवायची. तोच कुबडा भिकारी, एक कमरेमध्ये वाकलेला भिकारी होता, तो यायचा, ती भाकरी घ्यायचा आणि परत तेच वाक्य म्हणायचं, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळ राहील, तुम्ही जे चांगलं कराल ते तुमच्याकडे परत येईल. ही बाई म्हणायची, नेहमी असं काय म्हणताय, माझे आभार मानायचे सोडून हे वेगळंच काहीतरी बडबड करताय. आणि मग तिला वाटलं, तिच्या मनामध्ये थोडा राग निर्माण झाला. हे काय म्हणतंय ते समजत नाही मला, काय शाप देते का काय देते काही कळना मला. आणि मग तिच्या मनामध्ये एकदा क्रोध निर्माण झाला. ती म्हणली, आता मी काय करते, या भाकरीमध्ये विष घालून या भिकाऱ्याला संपवते. केलं ना तिने तसंच, भाकरीमध्ये विष वगैरे घातलं आणि ती भाकरी, विषयुक्त भाकरी त्या खिडकीवर आणून ठेवणार तोच तिच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. अगं बाई, मी हे काय करते?
ज्या भुकेल्याला मी रोज अन्न खायला देते त्याला आज विष. तिच्या डोक्यामध्ये लख प्रकाश पडला, तिला आत्मजागृती झाली. तिनं भाकरी उचलली आणि सरळ चुलीमध्ये जाळ चालू होतं त्या जाळामध्ये टाकली. त्या विषाचा निळसर असा जाळ सुरू होता. त्या जाळाकडे ती पाहत राहिली, घामाघूम झाली. मी माझ्या हातून आज काय होणार होतं. नंतर तिने परत दुरडीमधली एक चांगली भाकरी घेतली आणि त्या खिडकीवरती नेऊन ठेवली. ठरल्याप्रमाणे तो कमरेमध्ये वाकलेला कुबडा भिकारी त्या ठिकाणी आला. त्यानं परत ती भाकरी घेतली आणि परत तेच वाक्य म्हणाला, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळच राहील, तुम्ही जे चांगलं केलं ते तुमच्याकडे परत येईल. गेला निघून तो. निघून गेल्यानंतर एक तासभर गेला असेल. बाई घरामध्ये आराम करत बसले होते. तेवढ्यामध्ये दरवाजावरती धाप पडली. दरवाजावरती खटखट असा आवाज आला. त्या बाईचा मुलगा जो विदेशामध्ये शिकत होता तो मुलगा तिनं दरवाजाजवळ बघितला. अगदी कपडे फाटलेले, मळलेले कपडे, थरथरता मुलगा. त्या आईनं पाहिला. विदेशामध्ये काहीतरी युद्ध वगैरे झालं होतं, त्या परिस्थितीमधून तो त्या ठिकाणून पळून आलेला होता. 8-10 दिवसापासून तो उपाशी होता. आणि तो मुलगा दरवाजा समोर पाहताना तिचं काळीज पाणी पाणी झालं. आणि तेवढ्यामध्ये तो मुलगा आत येताच आपल्या आईला काय म्हणाला, अगं आई, मी आज इथपर्यंत आलोय ना, ते आपल्या घराच्या समोर पुढच्या बाजूला एक कुबडा भिकारी आहे. त्या भिकाऱ्याजवळ मी आलो, त्या ठिकाणी चक्कर येऊन पडलो. त्या भिकारी बाबांनी मला उठवलं आणि मला म्हणाले, बाळा तुला खूप भूक लागलेली दिसतीये, तुझ्या शरीरामध्ये त्राण नाही, या भाकरीची गरज माझ्यापेक्षा तुला जास्त आहे. अगं आई, त्या बाबांनी मला ती भाकरी खाऊ घातली म्हणून मी आज इथपर्यंत आलो, तुझ्यापर्यंत आलो. आईच्या काळजामध्ये धस्स झालं. आणि आता खऱ्या अर्थानं त्या आईला कळलं की तो भिकारी जे म्हणत होता, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्या जवळ राहील, तुम्ही जे चांगलं कराल ते परत तुमच्याकडे येईल. या कथेतून हाच बोध घ्यायचा आहे, नेहमी चांगलं करा.
आणि चांगलं करण्यापासून स्वतःला कधी रोखू नका. भलं कोणी आपलं कौतुक करो ना करो, पण आपण आपल्याला चांगलं करण्यापासून कधीही रोखू नका. आपण जर जगाचं चांगलं केलं, इतरांचं चांगलं केलं, तर देव निसर्ग आपलं नक्की चांगलं करतो आणि आपण जे करतो तेच आपल्या पदरी येणार आहे. म्हणून म्हणतात, जे पेराल तेच उगवेल. धन्यवाद.